दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
ग्रामपंचायत सुद्धा 7 लोकांची त्यांच्याकडे आता नाही आहे. ते दूध डेअरीचे चेअरमन होते, त्याच्याकडे एक त्यांच्या स्वतःच्या पत्नी सुद्धा त्या ठिकाणी पडल्या जळगाव जिल्ह्यामध्ये. आमदारकीमध्ये सुद्धा त्यांची कन्या त्या ठिकाणी पडली. त्याची बँक होती ती सुद्धा त्यांच्याकडे काय राहिलेलं आहे? आणि तुम्ही एवढं नेत्यांना सेवा देतील का, केंद्रात नेते सेवा देतील का, राज्यात नेते सेवा देतील का? मला वाटतं जो दिवा विझलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही एवढं का बोलतायत मला कळत नाहीये. आता मी ते सांगतोय की त्यांचं डायरेक्ट हॉटलाईन केंद्रात आहे बाबा, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना माहित नाही.
गिरीश भाऊंना कदाचित पूर्ण माहिती नसावी. मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रामध्ये एक 2-3 ग्रामपंचायती वगळल्या तर भारतीय जनता पार्टीची एकही ग्रामपंचायत आज नाही आहे. सर्व ग्रामपंचायती माझ्या ताब्यामध्ये आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती माझ्या ताब्यात आहे. खरेदी विक्री संघ माझ्या ताब्यात आहे. बहुतांशी 90% सोसायटी आहे माझ्या ताब्यात आहे. जिल्हा बँक माझ्या ताब्यात 7 वर्ष होती. आता एक एक मताने ते पडली.